नमस्कार मैत्रिणींनो, आज मी नवीन रेसिपी घेऊन आली आहे. मी इथे सिमला मिरचीची रेसिपी दाखवत आहे, भरलेली सिमला मिरची. त्यासाठी शेंगदाणे भाजून घेतले आहे. शेंगदाण्याची साल काढून घ्यायची आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे आहे. त्यात लसूण, अद्रक, जिरं, लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ घालून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आता ही शिमला मिरची घेतली आहे. शिमला मिरचीचे वरतून डंठल काढून घेतला आहे आणि गोल कापून घेतला आहे. त्यात हे सारण भरून घ्यायचे. मी सगळ्या शिमला मिरचीमध्ये हे सारण भरून घेत आहे. आता एका कढईमध्ये आपण हे शिमला मिर्च वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी आधी कढईमध्ये मी शिमला मिर्च ठेवून घेतली आहे. आता वरून 2 चम्मच तेल घालून घ्यायचं आहे. 2 मिनटं झाकून ठेवायचं आहे. झाकताना वरतून झाकणावर अर्धा ग्लास पाणी टाकून द्यायचं आहे. 10 ते 15 मिनिटात शिमला मिरची शिजून होते. आता मिरच्यांना परतवून घ्यायचं आहे. कच्चे असल्यास आवश्यक थोडं पाणी घालून पुन्हा 2 मिनटं वाफवून घ्यायचं. मैत्रिणींनो, ही शिमला मिरचीची भाजी नक्की करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. बघा, शिमला मिरची चांगली शिजून घेतली आहे. शिमला मिरची चांगली शिजली आहे. आपली भरलेली शिमला मिरची इथे तयार झाली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.